हा, नमस्कार. मी विश्वास गडाख, अ, राहणार कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. अ, मी आज रियांश अ, कंपनीचं जे अमृत ज्यूस आहे याविषयी अ, एक अ, माझ्या जीवनामध्ये अ, आजार होता आणि त्या आजारामध्ये मला त्याने कसा रिझल्ट दिला आहे त्याविषयी मी आज सांगणार आहे. आम्ही दोघं पती पत्नी आहोत आणि मला जवळपास दीड ते पावणे दोन वर्षापासून अ, चुंबळ जे मुळ्यात आहे त्याचा त्रास होता आणि त्याच्या त्रासामध्ये मला पूर्ण रक्त पडत होतं आणि टॉयलेट जी आहे ती जडजड होत होती आणि प्रचंड त्रास व्हायचा. जवळपास अर्धा तास मला त्या ठिकाणी बसून राहावं लागत होतं टॉयलेट करताना आणि त्यामधून रक्त पण पडायचं. पण जेव्हा अमृत ज्यूस अ, मी घेण्यास चालू केलं त्यावेळेस मला आठ ते दहा दिवसामध्ये ते जे माझा त्रास होता तो चुंबळीचा त्रास पूर्ण बंद झाला आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी माझं जे रक्त पडणं आहे ते देखील अ, त्या ठिकाणी बंद झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे माझी जी पत्नी आहे अ, तिला जवळपास अ, पंधरा वर्षापासून सांधेवाताचा तो त्रास होता आणि या त्रासामध्ये अ, ती प्रचंड अ, त्रास त्रास होऊन तिला अ, घरामध्ये जरा अ, झोपून राहायची, अ, कंबर तिचं दुखायचं आणि तिला पूर्ण शरीरामध्ये जे आहे त्या शरीरामध्ये वेदना व्हायच्या. तिला अ, स्वयंपाक करताना पण त्रास व्हायचा आणि तिला अ, स्वयंपाक करूशी वाटत नव्हता. दिवसभर झोपणं वगैरे तिचं चालू असायचं. पण ज्यावेळेस तिनं देखील अ, रियांश या कंपनीचा अमृत ज्यूस घेण्यास चालू केलं, तिला तिसऱ्या ते चौथ्या दिवसामध्ये पन्नास ते साठ टक्के रिझल्ट मिळाला आहे. तर आपण तिच्या तोंडातून ऐकूया. या.
सांधेवात दुखत होते असे मणके, कंबर. मग ते औषध घेतल्यापासून आराम पडायला लागला. नाही तर मी झोपूनच राहायचे. कुठून आलं की मला झोपाच लागत होता. झोपल्याशिवाय कामच नव्हतं जमत. आणि मग ते औषध घेतल्यापासून आरोग्य आराम पडला आता.
आता हेच रिझल्ट आज आम्हा दोघा जणांना भेटलेला आहे आणि हा रिझल्ट आम्ही मार्केटमध्ये शेअर करत आहोत आणि खूपशे लोक या आमच्या रिझल्ट ऐकून हे घेत आहे आणि खूपशा लोकांना आम्ही रियांश कंपनीचा अमृत ज्यूस हे देत आहोत आणि खूपशे लोक या आजारातून मुक्त होत आहे. तुम्ही देखील हा घ्यावा आणि आपल्या आजारातून मुक्त व्हावा ही विनंती आहे.